हाय हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. पहिले तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्याकडे प्रार्थना. तर आज आहे महाशिवरात्री, तर तेच आवरायला घेतलं आहे. आवरायला तर खूप लेट झालं आहे आणि आणखीन पूजा वगैरे पण करायची आहे. सो सामान पण घेऊन यायचं आहे खालून. तर कसं होतं ते तुमच्याशी शेअर करते. So stay tune. खूप घाईघाईमध्ये मी आवरलं आणि आता खाली चालले होते, कारण मला फुलां ते सगळं आणायचं बाकी होतं. आणखीन फराळ वगैरे बनवायचं सगळं बाकी आहे, पूजा पण बाकी आहे. सो बघूया आपण आता कसं होतं काय, ते तुमच्या शेअर करते. सर्व गोष्टी खूप पटपट आवरायच्या. संडे असताना लेट होतं, किती आवरायला गेलं तरी ते काम नाहीच होत लवकर लवकर. सो आणि आज सगळंच आवरायचं होतं महाशिवरात्री असल्यामुळे, त्यामुळे खूप पटपट असं आवरलं. आता जाते आणि लवकर फुलं वगैरे घेऊन येते. केस सुद्धा आणखी खूप ओले, पाणी पडतंय लिटरली. फायनली मी फुलं वगैरे घेऊन आली होती आणि आता पूजेची तयारी करत होते. तर मस्त अशी पूजेची तयारी केली होती, छान असं ताटसुद्धा रेडी केलं होतं. आज मी ना घरीच अभिषेक करणार होते, मंदिरात जमलं तर जाईल, कारण काल प्रदोष होता, सो मी कालच मंदिरात जाऊन आले होते. मग आता बघते जमलं तर जाते. त्यानंतर अभिषेक करायला घेतलं होतं मी. तुम्हाला थोडासा मागून आवाज येत असेल कारण मी खाली मेडिकलला व्हॉइस ओव्हर करते, सो प्लीज थोडंसं ॲडजस्ट करा. त्यानंतर ना अभिषेक करायला घेतला, छान असं खाली ताट घेतलं, ट्रायपॉड स्टँड घेतला, छोटासा जो आपला गडू असतो तो घेतला आणि खाली पिंड ठेवली होती, त्यात पाणी टाकलं होतं आणि बरोबर ट्रायपॉड स्टँड जे होतं ना ते मी सेट करून घेतलं होतं, जेणेकरून आपलं जे पाणी आहे ना, पाण्याचे जे धार किंवा थेंब म्हणतो आपण, ते डायरेक्टली शिवलिंगावर पडले पाहिजे. सो तसं. त्यानंतर नामावली होती, तर मी ती नामावली म्हणून घेतली होती. एकशे आठ शिव म्हणजे शंकराची नावे असतात एकशे आठ, अष्टोत्सव नामावली असं म्हणतात त्याला. नित्यसेवाचं पुस्तक जर असेल तुमच्याकडे तर ते एकशे नऊ पेज नंबर आहे, त्यावरती ती नामावली आहे. तर ती म्हणून घेतली होती. जोपर्यंत अभिषेक होतो तोपर्यंत आपल्याला नामावली बोलायची असती, तर मी तीच बोलून घेतली होती. आता येथे माझी नामावली सगळी झाली होती बोलून, तर मी आता जे पाणी उरलं होतं ते परत महादेवांना अंघोळ त्यांनी घातली होती, म्हणजे स्नान घातलं होतं. आणि आता मी पंचामृतने स्नान घालणार होते, तर ते सुद्धा इथे घालून घेतलं मी.
त्यानंतर थोडंसं पाण्याने सुद्धा स्नान घालून घेतलं. आता हे सुद्धा आपण चम्मचनीच टाकतो, पण थोडीशी घाई असल्यामुळं मी तसंच टाकलं. त्यानंतर ना मस्त असे महादेवांना म्हणजे जे शिवलिंग होतं ते स्वच्छ करून घेतलं आणि अत्तर लावून घेतलं, कारण महादेवांना अत्तर लावणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याचं खूप महत्त्वसुद्धा आहे. नंतर अत्तर लावून घेतलं आणि आता मी लावणार होते अष्टगंध, जो की माझ्याकडं आहे चंदनचा, सो मी तो पण लावला. त्यानंतर जी आपली माता पार्वती आहे तिला मी हळदी कुंकू लावून घेतला. तर मी शिवलिंगावरती हळदी कुंकू लावलेलं नाही आहे, पार्वतीला लावलेलं आहे. अक्षदासुद्धा वाहून घेतल्या, छान अशी फुलं वाहिली. नैवेद्यामध्ये आणखीन माझं काही बनलेलं नव्हतं, सो मी फक्त गुळ आणि शेंगदाणे ठेवले होते. जेव्हा नैवेद्य माझा तयार होईल तेव्हा मी तो दाखवणारच आहे. छान अशी फुले ठेवून घेतली आणि दिवासुद्धा लावून घेतला. अगरबत्ती तर ऑलरेडी मी लावलेली होती. त्यानंतर आता मी जो आपण अभिषेक करतो ना प्रदोषला, तोच अभिषेक मी इथं करणार होते. सो तोच अभिषेक मी इथे करायला घेतला होता. पहिले आपल्याला महादेवांना आपली पूजा स्वीकार करण्यासाठी आव्हान करायचे असते, म्हणजे त्यांना सांगायचं असतं की मी पूजा केली आहे, तुम्ही स्वीकारा माझी पूजा. त्यानंतर कर्पूर गौरम वगैरे ते परत त्यानंतर सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्व सांधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते हे सुद्धा मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. महामृत्युंजयचा मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. नंतर मी आपले जे पुस्तक होतं त्याला आणि गणपती बाप्पाला सुद्धा हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या. नंतर मी अभिषेक सुरू केला होता. अदरवेळेस मी हा अभिषेक जो आहे ना तो खाली ताटातच करते, पण यावेळेस मी जो वरती होती पिंड ठेवली, सो तिथेच मी अभिषेक केला होता. नंतर महादेवांना पांढरे जे आपले भस्म आहे ते लावून घेतले होते. बेलपत्र आणि जे पुष्प आहे ते सुद्धा वाहून घेतले होते. नंतर आपल्याला अगरबत्ती ओवाळायची असते, धूप तर धूप नव्हता, अगरबत्ती होती, सो अगरबत्ती ओवाळून घेतली. नंतर आपल्याला दिवा ओवाळायचा असतो, सो दिवासुद्धा ओवाळून घेतला. त्यानंतर आपण जो प्रसाद ठेवला आहे तो सुद्धा देवाला दाखवायचा असतो, सो तो सुद्धा असं दाखवून घेतला. आणि त्यानंतर पान सुपारी पण ठेवायची असते, ती माझ्याकडे नव्हती. आणि नंतर आपण जे काही आणखीन होतं ते करायचं होतं, बट त्या गोष्टी आपल्याकडे नसल्या तरी चालतात. आपले जे महादेव आहे ते भोळे आहे, ते आपली कुठली आहे तशी आपली जी प्रार्थना आहे ती ते एक्सेप्ट करतात. त्यानंतर आरती करून घेतली आणि छान असं तुम्ही बघू शकता माझं पूजा झाली होती.
मस्त असे बेलपत्र वाहून घेतले होते आणि छान अशी मी पूजा करून घेतली होती. त्यानंतर हे काळे तीळ आणि मूग आपल्याला अगोदर व्हायचे असतात, बट ते माझ्या लक्षात नाही आलं तर मी नंतर वाहून दिले. नंतर घेतली होती खिचडी करायला. सो येथे मी ना बटाटा उकडून न घेता मी आज खिसून टाकणार होते. सो ते बटाटा खिसून घेतला आणि त्यानंतर तूप गरम करून घेतला आणि त्यामध्ये जो बटाटा होता तो छान असा परतून घेतला. थोडंसं मीठ टाकलं आणि छान हे परतून घेऊन त्यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड करणार होते, जेणेकरून जो बटाटा होता तो छान असा शिजेल आपला. आणि वरतून झाकण ठेवून दिलं. तोपर्यंत साबुदाणा हा छान असा माझा भिजलेलाच होता ऑलरेडी. त्यामध्ये फक्त मी जे आपलं मिरची आहे ती मी मिरची आणि शेंगदाणे सेपरेट काढते, तर मिरची टाकून घेतली. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट जो होता तो पण टाकला आणि वरतून परत आणखीन थोडंसं मी मीठ ॲड केलं. ते सगळं असं एकत्र केलं आणि आता छान तोपर्यंत बटाटासुद्धा माझा शिजलेला होता. आणि तर मी लगेच जे आपलं मिश्रण होतं ते एकत्र केलं, ते त्यामध्ये ॲड केलं आणि छान असं परतून घेतलं. त्यावर सुद्धा मी पाच ते दहा मिनटं अशी कमी गॅसवर कमी गॅस करून ना त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं, जेणेकरून वाफ बसली की खिचडी छान आणि मऊसूत होती. तुम्ही बघू शकता माझी खिचडी किती छान झाली होती. त्यानंतर इकडे अमितसाठी थोडेसे तिखट शेंगदाणे करायला सुद्धा टाकले होते, ज्यात फक्त मीठ मीठ आणि मिरची पावडर ॲड केलेली होती. त्यानंतर इथे जो म्हटलं माझा नैवेद्य तेव्हा रेडी नव्हता, म्हणून मी आत्ता नैवेद्य दाखवून घेतला होता आणि मी सुद्धा फराळाचं करायला घेतलं होतं. मस्त फराळामध्ये माझा सिंपल मेन्यू होता, फक्त खिचडी, दही आणि लिंबू एवढंच होतं. आता शिवची थोडीशी गंमत बघा.
नाही अंडा
काय
अंडा
ओंटा म्हणजे
पोटा
म्हणजे काय?
उंटा
उंट
बटाटा आपण बटाटा
काय? कुठं
डोया बोय
कुठं
डोया बोय बटाटा
उंटावर बसायचं आपण?
हो
कुठं बसलो होतो आपण?
ओटा बोय
कधी बसलो होतो? कुठं गेलतो तेव्हा बसलो होतो आपण?
दादा आया आये दादा.
ए उंटावर आपण कुठं बसलो होतो सांग ना.
हम्म
कुठं गेलतो आपण तेव्हा बसलो होतो उंटावर? सांग ना.
पाहू दे.
तू नको पोहू, तू सांग मला. इथं तू इकडे आला तू कसं काय दिसशील? तू सांग बरं, कधी बसला होता उंटावर?
हम्म.
अं? सांग ना. ए शिव सांग ना, कधी बसला होता उंटावर?
कुठं बसला होता?
Big boy.
<laughs> बीचवर. बघा, आम्हाला येऊन किती दिवस झाले तरी त्याला आणखीन ते सुद्धा आठवते. आम्ही बीच जेव्हा गेलो तेव्हा आम्ही उंटावर बसलो होतो अलिबागला. त्यानंतर शिव आणि त्याचे बाबा माल घेऊन आले आणि शिव जे काही आणलं होतं ते मेडिकलमध्ये आणून टाकत होता. तर आता आमचं पोरगा आलंय का आम्हाला आमच्या हाताखाली, सो बरं वाटतंय. त्यानंतर त्याला छान असा आज मी हा शर्ट घातला होता, जो की आमच्या धीरू मामाने आम्हाला आणलेला होता. त्यानंतर मस्त असं शिवलीला अमृतचा अध्याय वाचून घेतला होता आणि एकशे आठ वेळा नमः शिवायचा जपसुद्धा केला होता. बस एवढंच करून आजचा दिवस संपवला. ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर please do like, share and subscribe. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thanks for watching.